नमस्कार मित्रांनो, तुम्ही बऱ्याच वेळा मंत्र ऐकले असेल, लोक मंत्र म्हणत असतात. ते मंत्र का म्हणायला पाहिजे, त्याच्यामध्ये कुठली शक्ती आहे ते आपल्याला माहित आहे. आपण समजतो का ते मंत्रांमध्ये शक्ती आहे, पण खरी ते मंत्रांमध्ये ती शक्ती कशी येते हे खूप महत्वाचं आहे. आपण बऱ्याच वेळा ते मंत्र म्हणतो, पण त्याच्या मागची शक्ती ही खरी शक्ती मनाची असते. तर मनाची शक्ती आहे ती शक्ती त्याच्यावर काम करत असते, त्या शब्दांवर काम करत असते. त्या शब्दांमध्ये जी शक्ती येते ती मनातून येत असते, कारण मन हे सगळ्यात पॉवरफुल आहे. तुम्ही ऐकलं असेल, तुकाराम महाराज सुद्धा म्हणाले, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. ते का म्हणाले आहेत असं? मनाचे सामर्थ्य त्यांनी ओळखलं होतं, मनाचं शास्त्र त्यांना माहित होतं, पण आपल्या लोकांना त्याच्याबद्दल माहिती नाही. जे ऋषीमुनी सुद्धा जे मंत्र म्हणायचे, मंत्रोच्चार करायचे, परत परत तो मंत्र म्हणायचे, त्याच्या मागे मनाची शक्ती काम करत होती, पण आपल्याला ते माहित नाही. आपण फक्त त्या मंत्रावर फोकस करतो. आपल्याला वाटतं त्या मंत्रामध्ये ताकद आहे. ती मंत्रामध्ये ताकद येते कशी? तर ती आपल्या मनाच्या शक्तीमधून येते. मनाची शक्ती तिथे काम करायला लागते. जशी तुम्ही शब्द उच्चारायला लागतात तशी ती शक्ती त्या शब्दांमध्ये जाते आणि ते शब्द पॉवरफुल बनतात. पण इथे एक सावधपणा पाहिजे, तो म्हणजे ती शक्ती ही प्रत्येक शब्दामध्ये जाते, ती प्रत्येक शब्दावर काम करत असते. त्यामुळे मंत्र हे कधी पण बघा तुम्ही पॉझिटिव्ह असतात, आपल्याला ताकद देणारे असतात, आपलं मन परिवर्तन करणारे असतात आणि आपला सुख शांती समाधान देणारे असतात. त्यामुळे म्हणताना जे ऋषी मुनींनी किंवा साधू संतांनी जे शब्द तयार केले आहेत, जे मंत्र तयार केले आहेत, ते साधे नाही आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला सुख देण्याची शक्ती आहे. म्हणून आपण जे ह्यामागे मनाचं शास्त्र कसं काम करते मी तुम्हाला सांगतो. आपले दोन प्रकारचे मन असतात, एक बहिर्मन आणि एक अंतर्मन. अंतर्मनाची शक्ती आहे ती आपल्याला कळत नाही. आपल्याला वाटतं आपण जे बाहेर आता बोलतो आहे, याच्याशी बोल त्याच्याशी बोल, मनात येणारे विचार, हे बहिर्मनाचं काम असतं. पण त्याच्यानंतर तुम्ही जे मनात विचार घोळवत असता सारखे सारखे सारखे, कारण आपण 24 तास मनामध्ये काही ना काही बोलत असतो. तुम्ही काम करत असाल तरी तुम्ही मनामध्ये काही ना काही बोलतच असता, आपल्याला ते कळत नाही, सहज येते मनात विचार येत असतात. पण ह्याच्या मागे तुम्ही कुठचे विचार मनात घोळवता हे खूप महत्वाचं असतं, कारण तेच विचार नंतर अंतर्मनात जातात. अंतर्मन ची शक्ती आहे ती जबरदस्त असते. जसं 100% आपण बोललो तर 5% फक्त बहिर्मन काम करतं, पण 95% शक्ती ही आपल्या अंतर्मनात असते. त्या अंतर्मनात तुमची कुठले शब्द जात आहेत हे खूप महत्वाचं असतं आणि ते शब्दाचे सहज जात नाही. हा बहिर्मन हा एक पहारेकरी आहे, तर तुम्ही जे शब्द रिपीट करत असता मनामध्ये, त्याच्यातले जे सारखे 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 तुम्ही रिपीट करता ते शब्द अंतर्मनात जातात. अंतर्मनाची मग शक्ती ते प्रत्यक्ष आपल्या जीवनात येत आणते. ते शब्द, ते अर्थ, त्याप्रमाणे घटना घडायला लागतात, त्याप्रमाणे जीवन घडायला लागतं. म्हणून तुम्ही मनात काय घडवता हे खूप महत्वाचं आहे. का आता हे जे स्वामी समर्थांनी आपल्याला एक मंत्र दिलेला आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, तो का त्याने आपल्याला मंत्र दिला? का ते सांगतात ह्या शब्द, हा मंत्र तुम्ही सारखा म्हणा. जेव्हा तुम्ही हा मंत्र सारखा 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 म्हणायला लागता तेव्हा हळूहळू हळू ते शब्द, तो मंत्र आपल्या अंतर्मनात जातो आणि त्याप्रमाणे आपल्याला आपल्या जीवनामध्ये घडायला सुरुवात होते, त्याप्रमाणे घटना घडायला सुरुवात होते, त्याप्रमाणे परिस्थिती निर्माण होते आणि त्याप्रमाणे ते आपल्यावर त्याचा इफेक्ट होतो, त्याप्रमाणे आपल्यावर त्याचा परिणाम होतो. मग जर सुख शांती समाधान जर पाहिजे असेल तर ही वाक्य सतत म्हणायला पाहिजे, हा मंत्र सतत म्हणायला पाहिजे. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी. याचा अर्थ काय, माणूस हा सतत घाबरलेला असतो, कसली नाही कसली त्याला भीतीच वाटत असते, त्याला चिंता वाटत असते, काळजी वाटत असते. चिंता काळजी जी वाटते त्याच्यामध्ये भीतीच असते. वेगवेगळ्या प्रकारची भीती, काही जणांना पाण्याची भीती वाटेल, काही जणांना उंच जागेवर गेलो तर त्याची भीती वाटते, काही जणांना उगाचच भीती वाटत राहते, सगळं चांगलं चाललेलं आहे तरी भीती वाटत राहते आणि आपल्याला कसली ना कसली भीती वाटतच असते. तर ही भीती कमी कशी करावी म्हणून स्वामी समर्थांनी हा मंत्र दिला. ते म्हणाले फक्त एवढं म्हण, मी भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणजे तुम्हाला घाबरायची गरज नाही, मी तुमच्या पाठी आहे. असा जेव्हा तुम्ही मंत्र रिपीट करता तेव्हा तुमच्या मनामध्ये ते वाक्य जातं, तो मंत्र जातो आणि आपलं मन आपल्याला सांगत राहतं तुला आता घाबरण्याची गरज नाही. म्हणजे जसं एखादा रिकामी ग्लास असेल त्याच्यामध्ये हवा असते, आता ती हवा जर आपल्याला बाहेर काढायची असेल तर त्याच्यात पाणी ओतायला पाहिजे. जसे ते पाणी पाणी आतमध्ये पाणी भरत जाईल तसे ती हवा निघत जाते. तसंच आहे आपल्या मनामध्ये जी भीती आहे, जे नेगेटिव्ह विचार आहेत, नकारात्मक विचार आहेत, ते बाहेर काढायचे असेल तर हा मंत्र आपण सतत म्हणायला पाहिजे. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ भिऊ नकोस, स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत. असा मी तर म्हणतो असा मंत्र म्हणा, भिऊ नको स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. असा जर तुम्ही मंत्र जरी म्हटला तर तो तुम्हाला खूप फायदेशीर होऊ शकतो. कारण तुम्हाला मग मन ऍक्सेप्ट करतं की हा जो हा देव आहे, स्वामी समर्थ हे दिव्य पुरुष आहे, संत आहे, ते माझ्या पाठीशी आहेत. माझ्यावर कुठलंही संकट आलं तरी ते त्याचं निवारण करतील, ते संकट ते घालवून टाकतील.
तेवढी, कारण जेव्हा आपण संतांचं नाव घेतो, देवाचं नाव घेतो, का त्या नावामध्ये एवढी शक्ती असते, त्या महापुरुषांमध्ये एवढी शक्ती असते, ती त्यांनी मेडिटेशननी मिळवलेली असते, देवाच्या नामस्मरणाने मिळवलेली असते. तर ते आपल्याला माहिती असतं सगळं, का ह्याच्यामध्ये खूप शक्ती आहे, ह्या नावात खूप शक्ती आहे. तर ते आपोआप ती शक्ती आपल्यामध्ये उतरायला लागते. जसे तुम्ही तो मंत्रोच्चार करायला लागता त्याबरोबर हळूहळू तुमचा भाव निर्माण होतो, त्या संतांबद्दल आपल्यामध्ये भाव निर्माण होतो. ते पूज्य आपल्याला वाटतात, ते आपल्याला वाटतं, आपल्याला असं वाटू लागतं आपोआप की माझ्यावर काही संकट आलं तरी हे संत मला मदत करणार आहे, ते माझं संकट निवारण करणार आहे, कुठलाही प्रॉब्लेम माझ्या जीवनामध्ये राहणार आहे. हा भाव निर्माण होणं खूप आवश्यक असतो आणि हा भाव आपोआप निर्माण होत नाही. जेव्हा तुम्ही ते रोज मंत्र म्हणाल, भिवू नकोस स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत, भिवू नकोस, भिवू नकोस म्हणजे तुम्ही तुमच्या मनाला सांगत असताल घाबरू नकोस, कारण आपलं मनच घाबरत असतं. सगळीकडे आपण घाबरतो याचा करता आपलं मन घाबरत असतं, ते मनच सगळं खेळ करत असतं, मनच आपलं जीवन घडवत असतं आणि मनच आपल्याला सांगत असतं हे कर ते कर. मग ते चांगलं होण्यासाठी हे मंत्र म्हणत म्हणत राहायचे असतात. रोज सकाळी हे मंत्र म्हणा, रात्री झोपताना म्हणा. हे मंत्र सकाळी उठल्यावर का म्हणायचे? कारण त्यावेळी आपलं अंतर्मन जागृत असतं, त्यावेळी आपलं बहिर्मन झोपलेलं असतं. आणि जेव्हा जसं बोललो ना मी, हा पारेकरी आहे, हा जेव्हा बाजूला होतो तेव्हा तुमचे जे काही मंत्र तुम्ही म्हणाल तोही आतमध्ये जात असतात, म्हणजे ते अंतर्मन घेत असतं ते, आणि त्याप्रमाणे जीवन घडत असतं. पण हा पहारेकरी म्हणजे बहिर्मन जो पहारेकरी तो सहजा बाजूला होत नाही. तुम्ही जागृत अवस्थेत असता त्यावेळी तो बहिर्मन म्हणजे जो पहारेकरी जागा असतो आणि अंतर्मन झोपलेलं असतं. मग जेव्हा तुम्ही झोपेच्या अवस्थेत जातात, जसं मी बोललो रात्री पण हा मंत्र म्हणायला पाहिजे झोपते वेळी, त्यावेळी तुम्ही जेव्हा तुमच्या डोळ्यावर झोप येत असते त्यावेळी हा पहारेकरी म्हणजे बहिर्मन बाजूला होतो आणि अंतर्मन काम करायला लागलं, अंतर्मनाची शक्ती काम करायला लागते आणि त्यावेळी ते वाक्य ते मंत्र पटकन आपल्या अंतर्मनात जातात आणि त्याप्रमाणे मग घटना घडायला सुरू होतात, त्याप्रमाणे मग तुमची शरीर जीवनातली परिस्थिती निर्माण होते, त्याप्रमाणे मग सर्व काही घडत जातं. म्हणून हे मनाचं शास्त्र पहिलं समजून घ्या. आपण काय करतो, फक्त ते मंत्र म्हणत राहतो, ते म्हटलं तरी काय वाईट नाही, पण जर तुम्हाला मनाची शक्ती कळली तर तुम्हाला त्याचा जास्त फायदा होईल. तुम्ही ते अजून मनपूर्वक किंवा त्याच्यावर फोकस करा चांगल्या प्रकारे. कारण जेव्हा तुम्हाला कळतं ना ह्याच्यामध्ये शक्ती आहे, तेव्हा आपोआप तुमचं मन लवकर ऍक्सेप्ट करतं. कसा विश्वास बसणं खूप आवश्यक असतं. आता एखाद्याने तुम्हाला सांगितलं हा मंत्र म्हण तुला 1 करोड रुपये मिळतील, तर तुम्ही पटकन विश्वास ठेवणार नाही. का मनाला आपल्या एवढ्या जीवनामध्ये एवढ्या जे ऐकलेलं असतं त्याच्यामध्ये आपल्याला माहित असतं ही गोष्ट अशक्य आहे, त्यामुळे विश्वास बसणं खूप आवश्यक असतं.
जेव्हा तुमचा विश्वास बसतो त्यावेळी ती कामं व्हायला सुरुवात होतं. जेव्हा तुम्ही हा मंत्र सारखा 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 म्हणाल तर आपोआपच तो भाव निर्माण होतो आपल्यामध्ये आणि आपलं मन आपल्याला सांगू लागतं, घाबरायची गरज नाही, स्वामी समर्थ तुझ्या पाठीशी आहे. आणि मग आपोआप तुम्हाला काही दिवसांनी बघा भीती कमी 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 होत जाईल. हे मंत्र संतांनी दिले ते उगाच दिलेलं नाही, त्याच्या मागे भरपूर मनाची शक्ती काम करत असते, ती संतांनाच कळली आहे. कारण ते नामस्मरण केल्यामुळे त्यांना हळूहळू त्याची जाणीव होत असते. कुठलंही काम तुम्ही बघा अनेक वर्ष करा, तुम्हाला हळूहळू त्याच्यातले बारकावे कळत जातात, त्याच्यामधल्या चुका कळत जातात, त्याच्यामध्ये काय ते करेक्शन कसं करावं हे तुम्हाला कळत जातं. म्हणून आपण एक्सपर्ट का बोलतो काही लोकांना, किंवा काही जण जे PhD करतात त्यांना भरपूर त्या गोष्टीचं ज्ञान का असतं, कारण ते त्याच्यात खूप वर्ष अभ्यास करत असतात. तसंच संतांचं आहे, ते ह्या मनावर खूप वर्ष अभ्यास करतात. ते जसे मन नामस्मरण करतात तसं त्यांना त्याच्यातली शक्ती जाणवायला लागते, त्या शब्दातली शक्ती जाणवायला लागते, त्या शब्दांच्या मागे जी खरी शक्ती आहे मनाची ती त्यांना कळायला लागते. आणि त्याप्रमाणे मग ते आपल्याला सांगत राहतात की हे म्हणा, हे म्हणा, हे मंत्र म्हणा, तुम्ही सुखी व्हाल. कारण माणूस सुखी नाही आहे या जीवनामध्ये. श्रीमंत सुद्धा त्रासलेला आहे, गरीब सुद्धा त्रासलेला आहे आणि मध्यमवर्गीय त्रासलेला आहे. फक्त जो नामस्मरण करतो, जे मंत्र जो म्हणतो त्याला सुख समाधान शांती मिळते. नाहीतर तुम्ही किती पैसा कमवा, किती करोडो रुपये तुमच्याकडे असले तरी तुमचं मन शांत त्याने होणारच नाही. मनाला शांत म्हणजे हे मंत्र करतात किंवा नामस्मरण करतात, देवाचं नामस्मरण करतात. या दोन गोष्टीशिवाय आपलं मन शांतच होऊ शकत नाही. तुम्ही काही करा, मग किती पैसा कमवा, किती नोकर चाकर ठेवा, किती काही करा, तुम्हाला हे मन शांतता देणारच नाही. या दोनच गोष्टी, मंत्र, जसे मी बोललो <clears throat> भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी, हा मंत्र जर म्हणत राहा सतत तो तुम्हाला शांतता देईल. त्याच्या मागे मनाची शक्ती आहे, ती सगळं काम करत असते आणि ती तुम्हाला सगळं काही देईल. आणि तसंच देवाचं नाम स्मरण हे सुद्धा आपल्याला मनाची शांती देईल. शेवटी आपल्याला काय हवं आहे? मनाची शांती तर हवं असते, दुसरं काय हवं असतं. पण लोकांच्या ना लक्षात येत नाही का, त्याचा अभ्यास नाही, त्यावेळी आपण कोणाला दोष देऊ शकत नाही. तेव्हा मित्रांनो, मी तुझ्या पाठीशी आहे, भिऊ नकोस, स्वामी समर्थ आपल्या पाठीशी आहेत, हा मंत्र सतत म्हणत राहा. मी तर म्हणतो असं म्हणा, भिऊ नकोस, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत, असं म्हणा. त्याचा फायदा जास्त होईल, कारण तुम्हाला ते एक जाणीव होईल, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. तर असं जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा स्वामी समर्थांचा उच्चारही होईल, म्हणजे देवाचं नावस्मरण सुद्धा होईल आणि तेव्हा मंत्र सुद्धा म्हटला जाईल. म्हणजे दोन्ही प्रकारच्या शक्ती तुम्हाला लवकर मिळतील आणि तुम्ही जीवनामध्ये सुख शांती समाधानात राहू शकाल. शेवटी आपल्याला हेच तर हवं असतं. मित्रांनो, तुम्ही शांतपणे माझं हे भाषण ऐकलं याबद्दल मी तुमचा खूप आभारी आहे आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब याबद्दल मी तुमचा आभारी आहे आणि लाईक केलं याबद्दल मी सुद्धा आभारी आहे. धन्यवाद.